आज आम्ही तुम्हाला एका अशा लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं ती आई होणार असल्याची गोड बातमी आपल्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. हे करत असतानाच तिनं मालिकेला रामराम ठोकलाय. अभिनेत्रीनं मालिका सोडली आहे. लग्नाच्या तब्बल नऊ वर्षानंतर ही अभिनेत्री आई होतीये. नुकतेच तिने तिच्या डोहाळे जेवणाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केले, जे प्रचंड व्हायरल झालेत. ही अभिनेत्री आहे शुभविवाह मालिकेतील पौर्णिमा म्हणजेच kunjika kalvit. कुंजिका या मालिकेत नकारात्मक भूमिका साकारतेय. गरोदर असताना देखील तिने ही भूमिका सुरू ठेवली. मात्र आता तिने या मालिकेला रामराम ठोकलाय. कुंजिकाने कधी लग्न केले, तिने गुपचूप लग्न केले का, याबद्दल कोणाला काहीच माहीत नाही. तिच्या पतीचं नाव निखिल काळवीट असं आहे. यांच्या लग्नाला तब्बल नऊ वर्ष झाली आहेत. त्याआधी पाच वर्ष ते रिलेशनशिपमध्ये होते. पण कुंजिकानं कधीच सोशल मीडियावर आपले फोटो किंवा लग्न झाल्याचे सांगितले नाही. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये मंगळसूत्र घालून शेअर केलेल्या फोटोमुळे कुंजिकाचं लग्न झालं असल्याचं चाहत्यांना कळालं होतं. यानंतर तिने आपल्या पतीसोबतचे अनेक फोटो शेअर केले. काही दिवसांपूर्वीच कुंजिकाचं डोहाळे जेवण पार पडलं. गरोदरपणाच्या कारणास्तव कुंजिकानं मालिकेतून आता ब्रेक घेतलाय. हे तिचं पहिलंच मूल आहे. त्यामुळे आता ती अनेक महिने अभिनय क्षेत्रापासून दूर राहणार हे नक्की. त्यामुळे मालिकेला आणि पौर्णिमेच्या भूमिकेला निरोप देताना तिला थोडंसं वाईट वाटत होतं. तर मग तुम्हाला शुभविवाह ही मालिका आवडायची का? तुम्हाला पौर्णिमा हे कॅरेक्टर आवडायचं का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.